बोगस आणि लिंकिंगनं खत विक्री करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करावी, माजी खासदार राजू शेट्टी यांची मागणी. कृषीचे प्रधान सचिव विकास रस्तोगी यांना निवेदन. पावसानं उघडीप दिल्यानं राज्यात पेरणी व लागणीची लगबग सुरू असताना शेतकरी खताची खरेदी मोठ्या प्रमाणात करू लागले. राज्यामध्ये युरिया, डीएपी व इतर खतांची टंचाई भासवून सर्रास लिंकिंग केलं जात आहे. त्यामुळे बोगस व लिंकिंगनं खत विक्री करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी राज्याचे कृषी विभागाचे प्रधान सचिव विकास रस्तोगी यांच्याकडे केली आहे. राज्यात सर्वत्र बोगस खत कंपन्यांची खत विक्री व लिंकिंग खत विक्रीचा धुमाकूळ घातलाय. केंद्र सरकारकडून येणाऱ्या अनुदानित खतांसोबत खताची टंचाई भासवून खत कंपन्या व जिल्ह्याच्या होलसेल खत विक्रेत्यांकडून लिंकिंग खताची सक्ती केली जाते. राज्य सरकारनं जरी कारवाई करण्याचे आदेश दिले असले तरी खत विक्री करणाऱ्या किरकोळ विक्रेते, दुकानदार यांच्यावर कारवाई करण्याचा फारस विभागाकडून केला जातोय. याऐवजी सरकारनं ज्या खत कंपनीचं खत लिंकिंग म्हणून दिलं जातं त्या कंपनींवर कारवाई करण्याची गरज आहे. बोगस खत विक्री व लिंकिंगमध्ये कृषी विभागातील अधिकारी व संबंधित कंपन्यांचे आर्थिक हितसंबंध असल्यानं संबंधित खत कंपनीवर कारवाई करण्याऐवजी स्थानिक दुकानदार यांच्यावर कारवाई करून पिळवणूक केली जाते. लिंकिंग खतासोबत नॅनो खत दिली जात आहे. ज्याप्रमाणे नॅनो खते दिली जात आहे तेवढं तंत्रज्ञान संबंधित कंपनी अथवा शेतकऱ्यांकडे उपलब्ध नाही. त्यामुळे नॅनो खताचा वापर करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांकडे ड्रोन कॅमेरा, ड्रीप अथवा इतर सुविधा उपलब्ध नसल्यानं सदरची खते कारण नसतानाही खरेदी करावी लागत आहेत. यावेळी कृषी विकास सचिव विकास रस्तोगी यांनी बोगस व लिंकिंग खत कंपन्यांविरोधात जिल्हाधिकारी व जिल्हा कृषी अधीक्षक यांना सूचना दिल्यानं फिरते पथकाच्या धाडी टाकण्याचे आदेश दिले. राज्यामध्ये बोगस खतांची तपासणी, त्याबरोबर खत कंपन्यांकडून तयार होत असलेले पीजीआरचे खतं, मिक्सचर खते, निंबाळकर पेंड, सेंद्रिय खते यांची तपासणी करण्याची अपुरी सुविधा असल्यानं याचा गैरफायदा काही कंपन्या घेऊ लागल्यानं याबाबतही लवकरच उपाययोजना करण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.